नमस्कार, Swati's Recipiesमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. अर्धा किलो कुरकुरीत पोह्यांचा चिवडा कसा बनवायचा हे आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी महत्त्वाच्या काही टिप्स दिल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. सर्वात अगोदर मी हे पोहे 2 तास असे वाळत ठेवले होते. तुमच्याकडे ऊन नसेल तर काही हरकत नाही, कारण हे परत भाजण्याची गरज भासत नाही. एका चाळणीमध्ये असे पोहे काढून घेतलेत. हे पोहे आपल्या पोह्यांपेक्षा पातळ असतात आणि थोडेसे लांब असतात. त्यानंतर मी पोहे चांगले चाळणीने चाळून घेणार आहे. त्यामध्ये राळ किंवा माती असू शकते. चांगले हलकेसे खालीवर करून हे चांगली राळ आणि माती पाडून घ्यायची आहे. तुम्ही कोणत्याही चाळणीत हे चाळून घेऊ शकता. त्यानंतर हे मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये एक मोठा चमचा धने घालून घेतलाय, अर्धा चमचा बडीशेप घातली, अर्धा चमचा जिरे घालून घेतलंय, 2 चमचे साखर घालून घेतली, चवीपुरतं मीठ म्हणजे अर्धा चमचा मीठ घेतलंय. हे सर्व हे मिक्सरमध्ये आता मी बारीक करणार आहे. हे सगळं जिन्नस बारीक केलं की हे तळाला राहत नाही, त्यामुळे हे सगळं बारीक करून घ्यायचं आहे. आता मी हे मिक्सरमधून एका भांड्यामध्ये काढून घेते. आता मी एक कढई तापत ठेवली होती, त्यामध्ये साधारणतः 150 ग्रॅम इतकं तेल मी घेतलंय. हे तेल चांगलं असं कडकडीत असं तापू द्यायचंय. त्यामध्ये एक वाटी मी आता शेंगदाणे घालून घेणार आहे. साधारणतः हे शेंगदाणे 180 ग्रॅम शेंगदाणे आहेत. हे असे मंद आचेवर असेच तळून घ्यायचे आहेत. हलकासा बदामी रंग आला की याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर मी त्यामध्ये अर्धी वाटी डाळ्या घालून घेतल्यात. त्या साधारणतः 100 ग्रॅम आहेत. त्याही हलक्याशा बदामी रंग झाला की लगेच डाळ्या काढून घ्यायच्यात. त्याही आधीच भाजलेल्या असतात.
त्यानंतर मी एक वाटी खोबरं घालून घेतले. साधारणतः हे 150 ग्रॅम हे इतकं खोबरं आहे. मंद आचेवर असं चांगलं गुलाबी होईपर्यंत चांगलं चांगलं तळून घ्यायचं आहे. एका ताटामध्ये असं काढून घ्यायचं आहे. हे काढून घेतल्यानंतर त्यामध्ये मी अर्धी वाटी असे काजू घालून घेतलेत. हे 120 ग्रॅम असे काजू आहेत. हे चांगले अशाच मंद आचेवर असे कुरकुरीत तळून घ्यायचेत. त्याला हलकासा गुलाबी रंग आला की त्यालाही असेच एका ताटामध्ये काढून घ्यायचेत. त्यानंतर मी अर्धी वाटी असे बदाम घालून घेणार आहे. बदामी असेच चांगले फुटेपर्यंत फुटले की त्याला कुरकुरपणा येईल, म्हणजे हे मंद आचेवर असे चांगले तळून घ्यायचेत. ते साधारणतः 120 ग्रॅम आहेत. हे सर्व मी एक जिन्नस आता हे सगळे तळून घेतलेत. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी अर्धा चमचा मोहरी घालून घेतली. मोहरी ही चांगली तडतडू द्यायची. चांगली तडतडल्यानंतर त्यामध्ये मी पाव चमचा हिंग घालून घेणार आहे. त्यानंतर साधारणतः मी अर्धा चमचा एवढी हळद घालून घेतली. त्यानंतर मी ह्या मिरच्या मी चांगल्या तव्यावर चांगल्या अशा भाजून घेतल्या होत्या, कारण त्यामधला आपल्याला पाण्याचा अंश असा कमी करायचा. तुमच्याकडे उन्हाची सोय असेल तर त्याला चांगले उन्हामध्ये घालून घेऊ शकता. चांगले हे मी कढीपत्ताही चांगला मी उन्हामध्ये चांगला वाळवून घेतला आहे. आपल्याला एवढंच लक्षात घ्यायचं की याच्यामधला पाण्याचा अंश असा कमी झाला पाहिजे. चांगले असे कुरकुरीत होईपर्यंत चांगले असे तळून घ्यायचे आहेत आणि हे सगळं जिन्नस त्यामध्ये चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे.
त्यामध्ये धने, जिरे, बडीशेप, साखर आणि आपलं चवीपुरतं मीठ घेतलं होतं ना, ते सगळं जिन्नस आता यामध्ये एकत्र करून टाकायचं आहे. चांगलं हे चांगलं हलवून घ्यायचं आहे. हे सर्व जिन्नस चांगले सगळ्या याला लागलं पाहिजे. त्यानंतर मी अर्धे पोहे यामध्ये घालून घेतलेत. आणि हे चांगले वर खाली करून घ्यायचेत. अगदी हलक्या हाताने चांगले असे वर करायचे, नाही ते हे पोहे चांगले तुटू शकतात. त्यानंतर मी उरलेले पोहे सर्व यामध्ये ओतून घेतलेत. चांगले दोन एका चमच्याने तुम्हाला येत नसेल तर 2 चमच्याने असे वर खाली करून घेऊ शकता. हे चांगलं चांगलं मिश्रण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. हे सगळं जिन्नस या पोह्यांना लागलं पाहिजे, म्हणजे चांगला पोह्याला चांगला चव लागेल. आणि आता हे सर्व पोहे मी सगळे एकजीव करून घेतलेत. असेच वर खाली करून सगळे असे एकजीव करायचेत. मी हा गॅस मी आता बंदच ठेवलेला होता. त्यानंतर हे पोहे मी निम्मे काढून घेतले आणि आता गॅस चालू केला आहे. आणि असेच 5 ते 7 मिनिटपर्यंत असेच कुरकुरीत चांगले भाजून देणार आहे. असे कुरकुरीत भाजून झाले की चांगले एका पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचेत आणि हलकेसे असे पसरून द्यायचेत. हे चांगले असे पसरले की थंड झाले की एका चांगल्या स्वच्छ पिशवीमध्ये भरून ठेवायचेत. आपला आता हा पोह्यांचा चिवडा तयार झाला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा.